महाविकास आघाडीकडून सोलापूरची जागा काँग्रेसला मिळणार आहे. इथून प्रणिती शिंदे यांचं नाव जवळपास अंतिम असल्याचं स्पष्ट आहे. माझ्या उमेदवारीची घोषणा ही केवळ औपचारिकता आहे असं स्वतः प्रणिती शिंदे यांनी देखील म्हटलंय. गेल्या लोकसभा निवडणुकीत आमदार प्रणिती शिंदे यांचे वडील आणि माजी केंद्रीय मंत्री sushilkumar shinde यांना भाजपच्या डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी पराभवाची धूळ चारली होती. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर देखील त्यांच्या पराभवाचं कारण ठरले होते. sushilkumar shinde यांच्या पराभवासाठी वंचितची मतं कारणीभूत ठरली असं मानलं जातं. त्याचा फटका काँग्रेसला बसला होता. त्यामुळे ती पराभवाची सल काँग्रेसला अजूनही खुपत असल्याने आता या निवडणुकीत वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी प्रणिती शिंदे निवडणुकीच्या मैदानात उतरल्या आहेत. प्रणिती शिंदेंना उमेदवारी मिळाल्यास महायुतीत त्यांच्या विरोधात कुणाचं त्यांना आव्हान असू शकेल? सोलापूरचं राजकीय गणित कसं आहे या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the पीपलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो जरूर करा. राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sushilkumar shinde हे मोठं नाव आहे. ज्या ज्यावेळी sushilkumar shinde यांनी सोलापूरमधून निवडणूक लढवली त्या त्यावेळी त्यांनी विरोधकांना पराभवाचा धक्का दिला होता. अपवाद मात्र गेल्या दोन वेळचा राहिलाय. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत sushilkumar shinde यांचा पराभव झाला, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेल्या मतांमुळे त्यांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत sushilkumar shinde यांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी त्यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे सोलापूरच्या रिंगणात उतरल्या आहेत. पण ही लढाई प्रणिती यांच्यासाठी सोपी राहिलेली नाही हेही तितकंच खरंय. याचं कारण म्हणजे सोलापूर लोकसभेअंतर्गत येणाऱ्या विधानसभेत असलेलं भाजपचं वर्चस्व. सोलापूर लोकसभेअंतर्गत सोलापूर शहर मध्य, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर दक्षिण, मोहोळ, अक्कलकोट आणि पंढरपूर असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यातील मोहोळ विधानसभा मतदारसंघ एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. सोलापूर शहर उत्तरमध्ये दोन हजार चार पासून भाजपचं वर्चस्व आहे, तर सोलापूर दक्षिण विधानसभा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसच्या हातून निसटली. अक्कलकोट विधानसभेत मात्र congress आणि भाजप अशी दर पाच वर्षांनी अदलाबदल होते. पंढरपूर विधानसभेत आमदार भरत भालके यांच्या मृत्यूनंतर झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपने बाजी मारली. आमदार प्रणिती शिंदे यांचा सोलापूर शहर मध्यवर्ती हा मतदारसंघ दोन हजार नऊ मध्ये तयार झालाय. पहिल्याच निवडणुकीत प्रणिती शिंदे यांनी चौतीस हजार मतांची आघाडी घेतली होती. दोन हजार चौदा मध्ये ही आकडेवारी घसरून फक्त नऊ हजारांवर आली आणि दोन हजार एकोणीस मध्ये बारा हजारांच्या लीडने त्या विजयी झाल्या होत्या. त्यामुळे प्रणिती शिंदे यांना स्वतःच्याच मतदारसंघातून धोका आहे. आता सध्याची बदलती राजकीय समीकरणं पाहता सोलापुरात भाजपची ताकद आणखी वाढली आहे. दोन हजार एकोणीसच्या सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यातील अक्कलकोट, सोलापूर शहर मध्य, मोहोळ आणि पंढरपूर या चार विधानसभेच्या जागा congress आणि राष्ट्रवादीच्या ताब्यात होत्या. त्यापैकी केवळ मोहोळ आणि पंढरपूर मंगळवेढ्यातून sushilkumar shinde यांना मतांची आघाडी घेणं शक्य झालं होतं.
Praniti Shinde यांच्या शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सुद्धा भाजपला तीस हजार आठशे एकोणतीस मतांची आघाडी मिळाली होती. सध्या एकमात्र सोलापूर शहर मध्य वगळता उर्वरित सर्व पाच विधानसभा जागांवर भाजपचे चार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. त्याचा विचार करता काँग्रेसला सोलापूर लोकसभेची जागा भाजपच्या ताब्यातून हिसकावून घेणं सहजासहजीची गोष्ट नाहीये. मोठं आव्हान पेलण्याची ताकद काँग्रेसला निर्माण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या भाजपच्या विरोधात असलेल्या जनभावना प्रत्यक्ष मतपेटीत उतराव्या लागणार आहेत. त्या दृष्टीने सध्या आमदार प्रणिती शिंदे यांना संपूर्ण लोकसभा मतदारसंघामधून जुन्या नव्या अशा सर्व नेत्यांना सोबत घ्यावं लागेल आणि मजबूत जाळं उभारताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला तेवढ्याच विश्वासाने बरोबर घ्यावं लागणार आहे. महायुतीकडून कोण उमेदवार असेल हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. सोलापूरची जागा भाजपच्या वाट्याला आहे, त्यामुळे विजयाची हॅट्रिक करण्यासाठी भाजप देखील तगड्या उमेदवाराच्या शोधात आहे. भाजपकडून आमदार राम सातपुते, पद्मश्री पुरस्कार प्राप्त आणि उद्योजक असणारे मिलिंद कांबळे, माजी खासदार शरद बनसोडे, राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांच्या नावांची इथून चर्चा आहे. मागील दोन निवडणुकांमध्ये धक्कातंत्र वापरत भाजपने नवखे उमेदवार दिले होते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीमध्ये भाजप नेमकं काय करणार याचं चित्र लवकरच स्पष्ट होईल. परंतु सोलापुरात भाजपची वाढती ताकद आणि जातीय समीकरण पाहता प्रणिती शिंदेंसाठी वडिलांच्या पराभवाचा वचपा काढणं आणि काँग्रेसला आपला गड पुन्हा मिळवून देणं यासाठी शर्तीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.